कर्ज काढून स्वप्न रंगवलं, पीक घामाने फुलवलं. कर्ज काढून स्वप्न रंगवलं, पीक घामाने फुलवलं. उन्हा तान्हात घाम गाळून मातीत सोनं उगवलं. ओसळत्या माळरानात कसं बसं पिकावलं शिवार. ओसळत्या माळरानात कसं बसं पिकवलं शिवार. राख राख झाली क्षणार्धात, उरला नुसता भार. मातीतल्या सोन्यात पाणी, राजाच्या डोळ्यात पाणी. मातीच्या सोन्यात पाणी, राजाच्या डोळ्यात पाणी. पाण्यानेच पाण्यात बुडवली राजाची कहाणी. फास गळाला लावून देवाला हाक दिली. फास गळाला लावून देवाला हाक दिली. निसर्गाच्या नैराश्यापुढे त्याची मात्र राख झाली. डोळ्यात त्याच्या कुटुंबाच्या मग पुन्हा नवे पाणी. डोळ्यात त्याच्या कुटुंबाच्या पुन्हा नवे पाणी. पाणी पुसणारा आता उरलाच नाही कोणी. घराचा आधार संपविला, संपला पोसणारा जगाला. घराचा आधार संपला, संपला पोसणारा जगाला. पाण्यात खोल खोल बुडावा शाप निर्दयी देवाला. पाण्यात खोल खोल बुडावा शाप निर्दयी देवाला. धन्यवाद.